नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आपण तुम्ही थंबनेलवर पा पाहिलं असेल की थंबनेलवर मी काय दिलेले हे तीन चार महिन्यापूर्वी मी अंदाज दिलेला होता. तीन चार महिने अं दिलेला होता. त्यामध्ये आपण ऑगस्टमध्ये खंडापासून सांगितलेला होता, म्हणजे पावसात खंड. तर त्या प्रकारे पहा आणि तारीख पण दिलेली होती आपण. आणि दोन महिन्यापूर्वी आपण दोन ते तीन महिन्यापूर्वी तारीख पण दिलेली होती दहा तारीख. दहा तारखेपासून पुढे मराठवाड्यामध्ये व एकूण जर पाहिलं आपण महाराष्ट्रामध्ये पावसाचे प्रमाण अत्यंत कमी होईल. त्या प्रकारे अत्यंत पाऊसमान कमी झालेले आहे आणि त्या प्रकारे पाऊसमान पुढे सुद्धा कमी होणार आहे. पण पुढची स्थिती काय राहील हे सुद्धा आपण अंदाज देणार आहोत. आणि पाऊसमान पाऊसमान सात जुलै जूनपासून सुरू झालेला आहे शेतकरी बंधूंनो. तर त्यामध्ये काही भागामध्ये फक्त दोन तीन दिवसाची उघडीप, तर काही भागामध्ये पाच सहा दिवसाची उघडीप, तर काही भागामध्ये उघडीपच नव्हती. म्हणजे सात जूनपासून ते दहा ऑगस्टपर्यंत सतत पाऊस सुरू झाले पडला होता. तर त्यामध्ये आठ दिवसाची किंवा पंधरा दिवसाची उघडीप मिळालीच नाही शेतकरी बंधूंनो. त्यामुळे काय झालं, शेतकरी आपल्या शेतकरी शेतकऱ्यांचे पिकं जे शे पिकं येते ते ते पिवळी पडली. काही भागामध्ये पेरणी झाली, समजा पेरणी झाली, पेरणी झाल्यापासून पुढे मात्र अत्यंत पाऊसमान तिथं वापसाप कंडिशनच नाही. सोयाबीनमध्ये कोळपणीसुद्धा झालेली नाही. कापसामध्ये फक्त एक एक किंवा दोन वखरण्या झाल्या आहेत, त्या बी चिखलामध्येच ओढल्या गेलेले आहेत, त्या त्यांच्याच झालेल्या आहेत. काय काय भागामध्ये कापसामध्ये सुद्धा वखरण्या झालेल्या नाहीत. अशा पद्धतीचा पाऊस. आणि पावसाचं एकूण जर प्रमाण जर पाहिलं तर मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण असं जास्त नाही, सरासरीपेक्षा जास्त नाही. पण दररोज पाऊस, जेवढा पाऊस वा वाळतो शेतामध्ये, जेवढं वाळतं तेवढा पाऊस पडला जातो. म्हणजे तीन चार मिलीमीटर किंवा दहा मिलीमीटरपर्यंत पाऊस एक दोन दिवसाच्या अंतराने अशा पद्धतीचा पाऊस पडला. तर त्यामुळे शेतामध्ये तणही झाली, सर्व झाले, पिकं पिवळी पडली. पण इथून पुढे जे आहे ते इथून पुढे म्हणजे आता पोळ्यापर्यंत तशी कुठलीही स्थिती राहणार नाही. ते पोळ्यापर्यंत आपले वातावरण एकदम क्लिअर राहणार मराठवाड्यामध्ये. त्यामध्ये थोडाफार भागामध्ये पाऊस पडतो पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तासाचा, त्यामध्ये पंचवीस तीस मिलीमीटरसुद्धा एखाद्या ठिकाणी पाऊस पडतो. पण तो क्षेत्र अत्यंत कमी असते शेतकरी बंधूंनो. खंडामध्ये पाऊस पडतो. गेल्या वर्षी पण आपण खंड पडणार होता सांगितलं होता, तीन चार महिन्यापूर्वी सांगितलं होतं गेल्या वर्षी पण दोन हजार तेवीसमध्ये खंड पडणार ऑगस्टमध्ये. व त्या प्रकारे ऑगस्टमध्ये खंडसुद्धा पडणार आणि खंडामध्ये कोणत्या दिवशी पाऊसमान जास्त वाढणार हे सुद्धा आपण अंदाज दिलेला होता त्या गेल्या वर्षी. त्या प्रकारे सुद्धा तिथे पाऊसमान वाढला गेला होता गेल्या वर्षी. पण आता सुद्धा त्याच प्रकारे म्हणजेच खंड आता <clears throat> पोळ्या पोळा हा दोन सप्टेंबरला पोळा आहे. तर दोन सप्टेंबर म्हणजे पोळ्यापासून पुढेच पाऊसमान वाढणार आहे शेतकरी बंधूंनो. त्यामध्ये तर पुढे म्हणजे आता वीस आणि एकवीस तारखेला वीस आणि एकवीस तारखेला म्हणजे ह्या ऑगस्टमध्ये वीस आणि एकवीस तारखेला मात्र पाऊसमान थोडे वाढणार, पण ते मराठवाड्यामध्ये नाही, तर त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र म्हणजे कोकण विभागामध्ये वाढणार. कोकण आणि पुणे विभागा पुणे विभागामध्ये सात एक तो दोन दिवसाचं पाऊसमान वाढणार. त्याच्यामध्ये हा मध्यम तर काही ठिकाणी जोरदारसुद्धा स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यामध्ये रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबईचा थोडा भाग आणि सोलापूर, सांगली, सातारा ह्या भागामध्ये. इतर भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणीच पावसाची शक्यता, अशी जास्त स्वरूपाची पावसाची शक्यता नाही. म्हणजे एकंदर जर पाहिलं आपण तर दोन सप्टेंबरपर्यंत पाऊसमान मराठवाड्यात अत्यंत कमी होईल. तसेच त्याचबरोबर विदर्भाच्या सुद्धा काही जिल्ह्यामध्ये पाऊसमान कमी होईल, अत्यंत कमी होईल. मग त्यामध्ये आपण त्याला खंडसुद्धा म्हणतो, म्हणजे ज्यामध्ये आपण पंधरा ते दहा ते पंधरा टक्केच भूभागावर पाऊस पडतो फक्त, ते हलक्या साधारण स्वरूपाचा. ज्यावेळेस आपण पाहिलं की ऑगस्टमध्ये ऑगस्टमध्ये एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर मराठवाड्यामध्ये सरासरी इतका पाऊस पडतो ऑगस्टमध्ये. तर त्याच्यामध्ये दर दर दिवसाची जर आपण जर पाहिली तर सहा मिलीमीटर पाऊस येतो सरासरी दर दिवस. तर सहा मिलीमीटरपेक्षाच पाऊस जर सरासरी कमी पडतो त्याच्यामध्ये, किंवा दहा पंधरा दिवसांनी जरी पाऊस आला पडला तर त्याच्यामध्ये ती सरासरीची नोंद करू शकत नाही, त्याला आपण त्याला खंड म्हणतो. म्हणजे एकूण जर पाहिलं तर खंडामध्ये पाऊसमान अत्यंत कमी असतो, त्या प्रकारे पाऊस पडणार आहे म्हणजे ह्या मराठवाड्याच्या त्या जि जिल्ह्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी राहणार, बीड जिल्ह्यामध्ये पाऊसमान अत्यंत कमी राहणार, नांदेड जिल्ह्यामध्ये, तसेच लातूर, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान हे जूनपासूनच कमी येते, ते त्यामध्ये सुद्धा पाऊसमान अत्यंत कमी होईल. तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी होईल. पुणेचा जो दक्ष पुणेचा जो सॉरी उत्तर भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी होईल. नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊसमान अत्यंत कमी, नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्हा, धुळे, नंदुरबार इथं सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी होईल. त्याच्यानंतर पाहिलं तर विदर्भामध्ये विदर्भामध्ये चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये थोडा पाऊस सुरूच राहील, पण जे वरचे वर्धा वर्धा यवतमाळ, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी होईल. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा अत्यंत पाऊसमान कमी होईल. ह्या पुढच्या म्हणजे दहा आज सॉरी आज अकरा तारखेपासून ते दोन सप्टेंबरपर्यंत पाऊसमान अत्यंत कमी राहील. म्हणजे तिथे दहा बारा दिवसाच्या अंतराने किंवा एखाद दोन सात आठ दिवसाच्या अंतराने एखाद दोन त्या जिल्ह्यामध्ये व कमी क्षेत्राने एकदम पाऊस कमी पडतो. अशा पद्धतीचा हा खंडाचा असतं खंड पडण्याची शक्यता असते, म्हणजे त्याला आपण खंड म्हणतो. अत्यंत पाऊसमान कमी होतो. तर ह्या कालावधीमध्ये शेतकरी बंधूंनो शेतीमध्ये जर घ्यायची काळजी म्हणजेच आता पिकांना सध्या ओल जे आहे ते भरपूर आहे, पण जी पाळी टाकतो आपण ती पाळ्या पाळी टाकताना वापसा झाल्याच्या नंतरच पाळी टाकायची. चिखलामध्ये तुम्ही आऊत हाणू नका, कारण चिखलामध्ये जर आऊत जर हाणले तर रान वडा धरून ती भगळते रान आणि पिकाला पाण्याची लवकर गरज पडते व पीक त्याच्यामध्ये सुकते. व त्यानंतर म्हणजे सप्टेंबरमध्ये धोधो जर पाऊस पडला तर त्याच्यामध्ये झाडंसुद्धा ओंबाळतात, कपाशीचे झाडे असतात ते त्याच्यामध्ये ओंबाळतात. तर त्यामुळे काय करायचं, वापसाखाली तुम्ही रा शेतामध्ये पाणी घ्या. रान जर तोडवायला गेलं तर पुन्हा जर रान तोडायला गेलं, भगायला गेलं तर त्याच्यामध्ये पुन्हा फुलपाते गळे कपाशीमध्ये होऊ शकते. तर त्यामुळे वापसा कंडिशनमध्येच तुम्ही पाळी घ्या. आणि तसे पाहिजे तर पुढे पाऊससुद्धा नाही. आणि आणि माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.